शहरामध्ये साडेसहा एकरामध्ये अद्ययावत एस टी बसेस आणि त्यांचं स्थानक उभारण्यात आलंय. तर या बस स्थानकाचं काम आता अंतिम टप्प्यात आलंय. राज्यातलं हे सगळ्यात मोठं बस स्थानक आहे. साडेसहा एकरामध्ये या एस टी बस स्थानकाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मंगेश कचरे यांनी.
बारामती शहरामध्ये अद्ययावत असे बसस्थानक बांधण्यात आलेले आहे. आपण हे या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी या बसस्थानकाचे काम हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे. एकूण हे बसस्थानक साडेसहा एकर अ, जागेमध्ये उभारण्यात आलेलं आहे. अजित पवार यांच्या संकल्पनेतून या, या, या बसस्थानकाची अ, निर्मिती करण्यात आलेली आहे. या बसस्थानकामध्ये एकूण बावीस फलाट आहेत, त्यामुळे एका वेळी या ठिकाणी बावीस एस टी बसेस या उभा राहणार आहेत. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये ई, ई बसची, अ, देखील या ठिकाणी, अ, व्यवस्था पाहून या ठिकाणी ई बसेसचे चार्जिंग स्टेशन देखील उभारण्यात आले. त्याचबरोबर सी एन जीचा पंप देखील या ठिकाणी उभारण्याचे काम सुरू आहे. त्याच बाजूला या ठिकाणी एस टीच्या दुरुस्तीसाठी, अ, वर्कशॉपचे देखील काम या ठिकाणी वेगात सुरू आहे. त्याचबरोबर या बसस्थानकामध्ये एकूण एकोणपन्नास व्यावसायिक गाळे आहेत. त्याचबरोबर, अ, कर्मचाऱ्यांच्या बँकेसाठी या ठिकाणी एक इमारत देखील उभारण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी, अ, अद्ययावत असे कॅन्टीन आणि हिरकणी कक्ष देखील उभारण्यात आलेला आहे. एकूणच हे, अ, बसस्थानकामुळे बारामतीच्या वैभवात नक्कीच भर पडली असली तरी या, अ, बसस्थानकाचे काम हे अंतिम टप्प्यात आलेले आहे आणि येणाऱ्या काही दिवसातच या बसस्थानकाचे उद्घाटन होणार आहे. Mangesh Kachare, Saam T V news.